एका गावाच्या काठावर एक उकिरडा होता. तिथे एक भुकेला कोंबडा कचऱ्यात चोच मारत काहीतरी खायला शोधत होता. तो म्हणत होता, एवढा मोठा उकिरडा, पण एक दाणा मिळत नाहीये खायला. चोच मारता मारता त्याला अचानक काहीतरी चमचमणारे दिसले. कोंबडा थबकला. अरे, हा तर मोती आहे. मोती हातात घेऊन तो म्हणाला, किती चमकतो, पण मला त्याचा काय उपयोग नाही. मला तर भूक लागली आहे. याला खाऊन माझं पोट नाही भरणार. तेवढ्यात एक कावळा येऊन म्हणाला, अरे बावळटा, हा मोती आहे, किती महाग असतो माहिती आहे का? कोंबडा शांतपणे म्हणाला, माझ्यासाठी सर्वात महाग म्हणजे अन्न. ज्याचा उपयोग नाही तो कितीही चमकणारा असू दे, माझ्यासाठी निरुपयोगीच. कावळा उडून जातो. कोंबड्याने मोती एका कोपऱ्यात ठेवला आणि पुन्हा उकिरड्यात दाणे शोधायला लागला. तात्पर्य, कधी कधी आपल्या डोळ्यासमोर खूप मौल्यवान गोष्ट असते, पण भूक, गरज आणि संघर्ष याच्यासमोर त्या गोष्टीची किंमत शून्यच असते. अशाच छान छान गोष्टींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.